भक्तिस्थळ ते शक्तिस्थळ अशी वीरशैव लिंगायत सन्मान यात्रा काढण्यात आली आहे. राज्यातील 20 जिल्हे आणि 60 विधानसभा मतदारसंघातून काढण्यात येणाऱ्या यात्रेला वीरशैव लिंगायत समाजाचा मोठा पाठिंबा मिळतोय. समाजाची ताकद दाखवण्यासाठी सर्वांनी मंगळवेढ्यातील सभेला उपस्थित राहावं असं आवाहन राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी केलं. वीरशैव लिंगायत समाज मेळाव्यात ते बोलत होते. कणेरी इथल्या सिद्धगिरी मठाच्या सभागृहात शनिवारी हा मेळावा झाला.
सभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी वीरशैव लिंगायत समाजातील विविध समस्या जाणून घेण्यासाठी वीरशैव लिंगायत सन्मान यात्रेचं आयोजन केलंय. Kolhapur जिल्हा वीरशैव लिंगायत मंचच्या वतीनं शनिवारी सिद्धगिरी मठावर यात्रेचं स्वागत करण्यात आलं. यावेळी खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी लिंगायत समाजातील नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेतल्या. त्यासाठीच भक्तीस्थळ ते शक्तीस्थळ या मार्गावर वीरशैव लिंगायत सन्मान यात्रा काढण्यात आल्याचं सांगितलं. 20 जिल्हे आणि 60 विधानसभा मतदारसंघातून जाणाऱ्या या यात्रेला लिंगायत समाजाचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं खासदार गोपछडे यांनी बी न्यूजशी बोलताना सांगितलं.
वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रेचा भक्तिस्थळ ते शक्तिस्थळ असा प्रवास करीत हजारो लिंगायत तरुण महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून जमा होत आहेत. आमची ही यात्रा जवळपास 20 जिल्ह्यातून आणि 60 विधानसभा मतदारसंघातून जात आहे. आज ही यात्रा अदृश्य काडसिद्धेश्वर महास्वामीजींच्या कनेरी मठामध्ये येऊन विसावली आहे. या ठिकाणी प्रचंड मोठा प्रतिसाद कोल्हापूरकरांच्या माध्यमातून मिळालेला आहे. कोल्हापुरातला सगळा लिंगायत समाज एकत्र झालेला आहे. अशा पद्धतीने प्रत्येक ठिकठिकाणी वेगवेगळ्या समाजातील मंडळी या वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रेचं स्वागत करत आहेत. मी महाराष्ट्रातल्या सगळ्या वीरशैव लिंगायत समाज बांधवांना विनंती करतो की त्यांनी मंगळवेढा येथे आपला मोठा शक्ती आपल्याला दाखवायची आहे, संघटित शक्ती दाखवायची आहे. कारण महाराष्ट्रातील सर्व लिंगायत समाजाने या वीरशैव समाज सन्मान यात्रेला आशीर्वाद द्यावा एवढीच विनंती राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे म्हणून करत आहे.
यावेळी डॉक्टर रवींद्र आरती, सुनील गाताडे, नितीन शेटे यांच्यासह वीरशैव लिंगायत समाजाचे नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.